खामगाव शहरात पोलिसांनी विशेष शाखेच्या कारवाईत बँकेसमोर संशयित व्यक्तींना पकडले चौकशीमध्ये हे दोघही बँक लिफ्टर असल्याचे समोर आले आहे या दोघांवर विविध ठिकाणी चोरीचे व बॅग लिफ्टिंगचे गुन्हे दाखल आहेत विशेष पथकांच्या सतर्कतेमुळे चोरीच्या गुन्ह्याचा मोठा अनर्थ टळला आहे मात्र शहरात परप्रांतीय चोरटे सक्रिय झाले असल्याचे दिसून येत आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाचे सपोनी भागवत मुळीक हे पथकासह गस्त घालीत असताना त्यांना दोन जण संशयित पद्धतीने फिरताना दिसले त्यांना थांबवून चौकशी केली असता समाधानकारक उत्तर मिळाले नाही पोलिसांनी त्यांना पोलीस ठाण्यात आणून कसून चौकशी केली त्यांची नावे सोनू उमाशंकर सिंग असल्याचे समजले पोलीस हिसका दाखवितात दोघांनी अकोला जिल्ह्यातील आकोट येथे पन्नास हजार रुपयांची बॅग लंपास केल्याबाबतचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून त्याबाबत अकोला पोलीस स्टेशन येथे

किंवा रात्रीला किंवा संध्याकाळी पायी पेट्रोलिंग करायची आहे बँकेमध्ये पेट्रोलिंग करायची आहे आता सण उत्सव आलेले आहेत बँकेत पगार काढणाऱ्यांची किंवा बाजारात खरेदी विक्री करणाऱ्यांची नाता जगदंबा उत्सवपणा चाल चालू आहे सण उत्सव चालू आहे या निमित्ताने नेहमी पेट्रोलिंग करायचे त्या आदेशानुसार आम्ही डीबी पथकाला सक्रिय केलेलं आहे तर आमच्या डीबी पथकाचे आम्हाला सर्व बँकांना भेटी देतात एटीएममधला भेटी देतात काही संशयित वगैरे मिळून आले त्याची माहिती पण घेतात तर आज रोजी आमचे त्याच्यासोबतचे साथीदार हे सर्व बँकेमध्ये गेले बँकेमध्ये तर त्यांना मिळून आले त्याच्यामध्ये सोनू उमाशंकर सिंग राणा राजगड पस्तीस वर्ष वय आहे उत्तर प्रदेशचा आहे आणि त्याच्यासोबत जिब्राम सोनो उद्रावाल महात्मा फुले नगर हा ठाण्याचा राहणार आहे यांच्यावर संभाजीनगर हे संशयित मिळाले यांना बँकेत का आले याबाबत केली असता हे ये खामगावात येण्याचं काही कारण दिसून आलं नाही हे संशयित होते त्यांना पोलीस स्टेशनला सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरला गुन्हा दाखल आहे तीनशे ब्याण्णव चारशे वीस सारखा गुन्हा दाखल आहे त्याच्यानंतर चोरीचे गुन्हे दाखल आहे चारशे बावी बावन्न सारखा अपराधाचा गुन्हा दाखल आहे हे सवि सविस्तर गुन्हेगार निष्पन्न झाले हे खामगावला कशासाठी आले तर हे बँकेमध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच आले होते खात्री झाली खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांनी सविस्तर अजून आपल्या जिल्ह्यामध्ये व परिमंडळात माहिती घेतली तर यांच्यावर आकोट पोलिस स्टेशनला चार दिवस आधी बॅग लिफ्टिंगचा एक पन्नास हजाराचा गुन्हा दाखल आहे तर आम्ही अकोट पोलिसांशी संपर्क केलेला आहे आता आम्ही त्यांना आकोट पोलिसांच्या ताब्यात देणार आहोत यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना पोलिस स्टेशन हरसूल संभाजीनगरला एक गुन्हा दाखल आहे तीनशे ब्याण्णव जाशिरीचा गुन्हा दाखल आहे त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर उस्मानपुराला गुन्हा दाखल आहे चोरीचा गुन्हा दाखल आहे त्याच्यानंतर वरतनगरला एक गुन्हा दाखल आहे यांच्यावर असे गुन्हे दाखल आहेत सर सध्या दिवाळी आहे काय आवाहन करण नागरिकांना मी दिवाळीनिमित्त सर्व खामगावच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण आता बाहेरगावी जाताना प्रत्येकाने आपलं घर पूर्णपणे बंद करू नये घरी कोणीतरी ठेवावे घरात मौल्यवान दागदागिने ठेवू घेऊ नये ते बँकेच्या लॉकर मध्ये ठेवावे रस्त्याने जाताना येताना आपले दागदागिने सुरक्षित सांभाळावे बँकेतून पैसे काढताना एकट्या इसमाने वयोद्ध इसमाने जाऊ नये आपल्या सोबत कोणीतरी इसम न्यावा आजूबाजूला चौकस बुद्धीने असावे बाहेर गेल्यास आपल्या कॉलनी भागामध्ये किंवा इकडे तिकडे कोणी संशयित इसम आले काही फेरीवाले आले संशयित दिसून आले तर त्यांना टोकटाप करा डायलक्ट भरायला पाहावं